शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दक्षिण सोलापूर व अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरासाठी सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभाग व डॉक्टर वैशंपायन मेमोरियल शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर यांच्या सहकार्याने 35 आरोग्य कर्मचाऱ्यांची सेवा देण्यात आली. शिबिरात सुमारे 1000 नागरिकांनी विविध आरोग्य सेवा आणि तपासण्यांचा लाभ घेतला. शिबिर सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. जुळे सोलापूर, विजापूर रोड परिसरासह दक्षिण सोलापूर आणि आसपासच्या ग्रामीण भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाचे स्वागत केले. या महा आरोग्य शिबिराचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी आयोजन केले होते. यावेळी उपजिल्हाप्रमुख खंडू सलगरकर, युवासेना उपशहर प्रमुख शिवा माळी यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. या उपक्रमाबाबत बोलताना जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी सोलापूरकरांचे आभार मानत अशा प्रकारची शिबिरे भविष्यातही राबवण्याचे आश्वासन दिले.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षता आळेंगळी. आज माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर महानगरपालिकेने एक महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिराचे प्रमुख आहे संतोष अण्णा पाटील. या शिबिरामध्ये विविध रक्त तपासणी आहेत, तसेच कॅन्सरची तपासणी म्हणजे पॅप्समेअर जे आपण महिलांसाठी करतो ते पण पूर्णपणे मोफत आहे. तसेच वेगळ्या वेगळ्या औषधांची वाटप देखील आपण इथे करत आहोत. जे रुग्ण आहेत त्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. सकाळी 10 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत आपण हे आयोजित केलेलं आहे शिबिर. आतापर्यंत कमीत कमी 500 ते 600 रुग्णांची तपासणी आपण केलेली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या भागातील नागरिकांना ज्या काही महानगरपालिकेतर्फे, सिव्हिल हॉस्पिटलतर्फे आणि डॉक्टर वैशंपायन हॉस्पिटलतर्फे की तज्ज्ञ डॉक्टर लोक या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून या शिबिरामध्ये सहभागी आहेत आणि या ठिकाणी विविध जे आजार आहेत त्या आजारावरती ते चेकिंग करतायत आणि त्या पद्धतीने मोफत औषध उपचार करतायत. त्यामध्ये प्रामुख्याने छातीचा एक्सरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महिलासाठी जो कॅन्सरचा आहे, गर्भाशयाचा कॅन्सरचा इलाज ते वरती 2 रूममध्ये चालू आहे. त्याचबरोबर त्वचारोग तज्ज्ञ आहेत, बालरोग तज्ज्ञ आहेत, त्याचबरोबर क्षयरोग तज्ज्ञ आहेत. विविध प्रकारच्या ज्या काही ब्लड सॅम्पल आहेत, जे बीपी असू द्या, शुगर असू द्या, त्या सगळ्या चेकिंग या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून चालू आहे आणि नागरिकाचा एक चांगला प्रतिसाद या सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मिळत आहे.
सोलापूरच्या नागरिकांना एवढंच आव्हान आहे की आपलं शरीर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, की आपलं शरीर जर सुरक्षित असेल तर सगळं काही चांगलं असतंय. मग त्याच्यामुळं जास्तीत जास्त नागरिकांनी अशा शिबिराचा लाभ घ्यावा आणि वेळीच आपण सावध झालो तर पुढील उपचार करण्यास आपल्याला चांगलं होईल. आत्तापर्यंत 500-600 लोकांच्या चेकिंग झालेले आहेत, परंतु अजून 3-4 वाजेपर्यंत 1000-1200 पर्यंत नागरिकांच्या सगळे उपचार आणि चेकिंग होईल.
त्याच्यामध्ये काही मेजर आजारांना पुढे जर इलाज करायचं असेल?
ते तज्ज्ञ डॉक्टर जे ज्याप्रमाणे सल्ला देतील त्या पद्धतीने त्याच्यावरती ट्रीटमेंट केलं जाईल. आपण क्षयरोगांचे जे आहेत ते आपण काही लोकांना दत्तक आपण घेतोय की त्यांचा जो खर्च आहे आम्ही शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने मी करणार आहे.